शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता 2000 रुपये थेट टाकले जाणार आहेत. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा करायची गरज नाही, कारण की पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता म्हणजे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. याची तारीख, वेळ व ठिकाण अधिकृतरित्या जाहीर करण्यात आलेले आहेत. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची. तर आता हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा करण्यात येणार आहे याबाबत महाराष्ट्र सरकारने स्पष्टरित्या सांगितलेलं आहे. त्या अगोदर जर तुम्हाला या योजनेच्या हप्त्याचा लाभ हवा असेल तर त्यासाठी देखील महाराष्ट्र शासनाने हे काही नियम लागू केले आहेत व कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार हे देखील सांगितलेले आहे. तरी ते सविस्तर पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आता अशाच व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर नमो शेतकरी योजनेबाबत सध्या काय परिस्थिती आहे पाहायला गेलं तर या योजनेतून दरवर्षी पात्र शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून 3 हप्त्यांमध्ये 6000 रुपये दिले जातात. म्हणजेच दर हप्त्याला 2000 रुपये दिले जातात. हे पैसे फक्त त्याच शेतकऱ्यांना दिले जातात जे PM किसान योजनेचे लाभार्थी असतात आणि राज्य सरकारच्या eKYC, किसान कार्ड यांसारख्या निकषांनुसार पात्र ठरतात. गेल्या 6 हप्त्यांमध्ये लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा झालेले आहेत. मात्र सातव्या हप्त्याच्या वाटेकडे सध्या शेतकरी डोळे लावून बसलेले आहेत, कारण PM किसानचा हप्ता जाहीर झालेला असून त्याची तारीख सुद्धा समोर आलेली आहे. पण नमो शेतकरीचा हप्ता मात्र अजूनही जाहीर झालेला नाही. मग आता राज्य सरकार काय करत आहे तर आपणास सांगावे लागेल की राज्य सरकारने आतापर्यंत अनेक वेळा योजनेच्या कार्यपद्धतीत बदल केलेले आहेत. गेल्या वर्षभरात eKYC सक्ती झाली, आधार बँक लिंकिंग अनिवार्य करण्यात आलं आणि अनेक शेतकऱ्यांची यादी पात्रतेसाठी छाननीसाठी पाठवण्यात आली. सध्या उपलब्ध असलेल्या माहितीप्रमाणे नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची अंतिम यादी तयार करण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. ज्या शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण केली आहे, किसान कार्ड घेतले आहे आणि ज्यांचे बँक खाते आधारशी संलग्न आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच सातवा हप्ता वर्ग करण्यात येणार आहे. हप्त्याच्या वितरणाची संभाव्य वेळ काय आहे पाहायला गेलं तर सध्या खात्रीशीर तारीख जाहीर झालेली नसली तरी राज्याच्या अधिकृत सूत्रांकडून अशी माहिती पुढे आलेली आहे की PM किसानच्या हप्त्यानंतर लगेचच नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील जाहीर होण्याची शक्यता आहे. म्हणजेच ऑगस्टच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात सातवा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाऊ शकतो. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी स्वतःची पात्रता पुन्हा तपासून पाहावी. eKYC पूर्ण आहे का, बँक खाते आधारशी लिंक आहे का हे तपासून पाहावं.
आता नेमका किती शेतकऱ्यांना फायदा होणार आहे पाहायला गेलं तर महाराष्ट्रात सध्या जवळपास 1.15 कोटी शेतकरी पीएम किसान योजनेचे लाभार्थी आहेत. यातील अनेकांनी नमो शेतकरी योजनेसाठी सुद्धा अर्ज केलेला आहे. पात्रतेची अंमलबजावणी पूर्ण होताच जवळपास 80 ते 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात सातवा हप्ता थेट ट्रान्सफर केला जाण्याची शक्यता आहे. काही शेतकऱ्यांना होऊ शकतो विलंब. म्हणजे महत्वाचे म्हणजे काही शेतकऱ्यांना यंदा सातवा हप्ता मिळण्यात अडचण येऊ शकते, कारण ज्यांनी ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली नाही त्यांची किंवा त्यातील बँकेची माहिती चुकीची आहे, त्यामुळे योजनेचा लाभ नंतरच्या टप्प्यात मिळू शकतो. त्यामुळे आपण आपल्या महाडीबीटी पोर्टलवरील खाते स्थिती, ई-केवायसी अपडेट आणि लाभार्थी यादीतील नाव याची खातरजमा जरूर करून घ्या. निष्कर्ष, शेतकऱ्यांनी नेमकं काय लक्षात ठेवायचं आहे तर 2 ऑगस्ट रोजी पीएम किसान योजनेचा हप्ता खात्यात येणार आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता लवकरच येणार आहे. ई-केवायसी पूर्ण असलेले व किसान कार्ड असलेले शेतकरी पात्र ठरणार आहेत. राज्य सरकारकडून यादीची छाननी अंतिम टप्प्यात आहे. हप्त्याची तारीख कोणत्याही क्षणी जाहीर होऊ शकते, म्हणून शेतकऱ्यांनी आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की नमो शेतकरी योजनेच्या हप्ता वितरणाची तारीख येताच मी तुम्हाला व्हिडिओ बनवून लवकरात लवकर कळवेल. धन्यवाद.